दरम्यान महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 9 मध्ये शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ शिवसेना उपनेते अनिल राठोड यांच्या हस्ते झाला. यावेळी राठोड यांच्यासह सेनेच्या उमेदवारांनी प्रभागातील जनतेला पाठीशी राहण्याचं आवाहन केलं.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
संपूर्ण संरक्षण, संपूर्ण सुविधा आणि निरंतर सेवा असा नारा देत नगरमध्ये शिवसेनेनं महापालिका निवडणूक प्रचाराचा धडाका सुरू केलाय. प्रभाग क्रमांक 9 मधील शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ पक्षातर्फे शुक्रवारी सकाळी रॅली काढण्यात आली. यात शिवसेना उपनेते अनिल राठोड यांच्यासह पक्षाचे उमेदवार जयश्री सोनावणे, कविता दहिफळे, सुरेश तिवारी, गौरव ढोणे आदी सहभागी झाले होते. ढोलताशांच्या गजरात प्रचंड घोषणाबाजीत निघालेल्या या रॅलीतून शिवसेनेनं मोठं शक्ती प्रदर्शन केलं. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेलाच मतदान करण्याचं आवाहन रॅलीतून करण्यात आलं.
माझं नाव कविता अशोक दहिफळे, प्रभाग क्रमांक 9 ब मधून माझी उमेदवारी जाहीर केली आहे. आज आमदार अनिल भैया राठोड यांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभ झाला. नारळ वाढवण्यात आले. तर त्याकरता बेलदार गल्ली, सुभेदार गल्ली, तोफखाना, बागडपट्टी येथून आमचा प्रचार फेरी सुरू झाली. महिलांचा प्रतिसाद असंख्य प्रमाणे जास्त प्रमाणात होता. त्यामुळे नागरिकांचं असं म्हणणं आलं की आजच तुमचा विजय झालेला आहे. चारही उमेदवार शिवसेनेचे धनुष्यबाणावरनं आजच विजयी झालेले आहेत. महिलांसाठी, विडी कामगारांसाठी, लहान बालगोपाळांसाठी सुलभ शौचालय, सुशोभीकरण वगैरे, डांबरीकरण, रोड, रस्ते, ड्रेनेजचे, बालिका बालगोपालांसाठी खेळणी वगैरे असे गार्डन या 5 वर्षाच्या कालावधीत आमच्याकडनं केले जाईल. प्रभाग क्रमांक 9 ब हा मॉडेल नगर जिल्ह्यात तर नाही, नगर शहरामध्ये ओळख मॉडेल प्रभाग म्हणून ओळखले जाईल.
जयश्री सोनवणे बोलते, मी नगरसेविका आणि वार्ड नंबर 9 मधून उभा आहे. सकाळी 10 वाजता प्रचाराचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि अनिल भैया राठोड यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. तसंच फेरी काढण्यात आली की काय अडचण आहेत ना, आम्ही त्यांचे प्रश्न सोडू, नागरिकांचे, सगळ्या वार्डचे वार्ड स्वच्छ ठेवू, सगळ्यांचे प्रश्न सोडू.
अहमदनगर महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात प्रभाग क्रमांक 9 या ठिकाणी 4 उमेदवार, अ मधले जयश्री सोनवणे, ब मधले कविताताई दहिफळे, ड क मधले मी स्वतः सुरेश तिवारी आणि ड मधले ढोणे साहेब असे चौघांची प्रचार फेरी आज संपूर्ण भागामध्ये बराचसा उत्साह प्रचारात निघली. त्याचं नारळ उद्घाटन माननीय उपनेते अनिलभाई राठोड यांच्या हस्ते करून बागडपट्टी, तोफखाना, सर्जेपुरा या संपूर्ण भागातून मोहनबाग, दिल्ली गेट, सातभाईमाळा या संपूर्ण भागातून मोठ्या उत्साहाने सगळे मतदार लोकांनी उत्साहाने प्रचार फेरी काढण्यात आली. त्यावेळी आम्ही चारही नगरसेवक निवडून आल्यानंतर आमच्या प्रभागामध्ये सिद्धबाग डेव्हलप करणे, ओपन पेस डेव्हलप करणे, जी काही सुविधा नागरिकांना लागते ती सुविधा पूर्णपणे करण्याची आम्ही चौघजण प्रयत्न करू.
शिवसेनाचे नेते अनिल भैया राठोड यांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभ करून वार्ड क्रमांक 9मध्ये चारही उमेदवार शिवसेनेचे पूर्ण पॅनल असा आम्ही या पद्धतीने आज प्रचाराचा शुभारंभ करून नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे. आणि आज प्रभागामध्ये फिरत असताना नागरिकांचा एक उत्कृष्ट असा प्रतिसादसुद्धा आम्हाला लाभलेला आहे. तर सर्व शिवसेनेच्या उमेदवारांना विजयी करा आणि पॅनलला मतदान करा, अशा पद्धतीने आपलं शहर कशा पद्धतीने विकसित होईल हे अनिल भैया राठोड आणि शिवसेनेचे चारही उमेदवार यासाठी प्रयत्नशील राहतील. शहरामध्ये कचऱ्याची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, रस्त्याची आणि खड्ड्यांची समस्या आहे, तर त्या संदर्भात सुद्धा आमचे सर्व उमेदवार या ठिकाणी प्रभाग आपला स्वच्छ, रस्ते सुंदर आणि आपलं पाणीसुद्धा भरपूर वेळ मिळावं यासाठी प्रयत्नशील राहणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेनं या प्रभागातून चारही सक्षम उमेदवार दिले असून सर्वच उमेदवारांच्या विजयाचा दावा करण्यात येतोय. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.